श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे येत्या 22 तारखेला श्री रामलल्लांची प्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्याची जोरदार स्वागताची तयारी देशातल्या कानाकोपऱ्यात केली जात आहे. हर घर राम, हर घर अक्षदा अशा प्रकारची मोहीमही राबवली जात आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रसाद, धार्मिक कार्यक्रम आदी विविध उपक्रम या दिवशी राबवण्यात येणार आहेत आणि आपल्या राष्ट्रीय अस्मिता बनलेल्या प्रभुरामाचे स्वागत रामभक्त करणार आहेत. या अनुषंगाने परळी शहरात भव्यदिव्य अशा प्रकारची तयारी करण्यात येत असून 21 तारखेला परळी शहरामध्ये रामभक्तांची भव्य शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेत सहभागी होण्याचे निमंत्रण देण्यासाठी रामभक्त व लोकोत्सव समितीचे सदस्य घराघरामध्ये जाऊन अक्षदा वितरण करताना दिसत आहेत. हर घर अक्षदा, हर घर राममय अशा प्रकारचं वातावरण एक प्रकारे परळी शहरात निर्माण झाले असून यामध्ये व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, रामभक्त आदी सर्व स्तरातील नागरिकांचा मोठा सहभाग या मोहिमेमध्ये दिसून येत आहे. या ठिकाणी अनेक जण आपापल्या पद्धतीने प्रभू श्रीरामाच्या स्वागताची तयारी करताना दिसत आहेत. या अनुषंगाने लोकोत्सव समितीच्या वतीने अक्षदांचं वितरण करण्यात आलं.